कहाणी सोमवारची. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला चार बायका होत्या. राजानं एकेकीला एक एक काम वाटून दिलं. पहिलीला दूध दुभत्याचं काम सांगितलं, दुसरीला स्वयंपाकाचं सांगितलं, तिसरीला मुलाबाळाचं सांगितलं, चौथीला आपली सेवा करावयास सांगितली. अशी कामे वाटून दिली. असं बरंच दिवस चाललं. पुढे बायका बायकात भांडणं लागली. एक म्हणे, तूच का मुलाबाळाचं करावंस, दूध दुभत्याचं का करू नये? दुसरी म्हणे, हिनंच का राजाची सेवा करावी आणि आम्ही का करू नये? तिसरी म्हणे, मीच का स्वयंपाकीनबाई व्हावं? अशी आपली चौघींची भांडणं लागली. हे एके दिवशी राजाच्या कानी गेलं. राजाचं मन उद्विग्न झालं, मुख चिंताक्रांत झालं. तसाच उठला, कचेरीत गेला. इतक्यात तिथं वशिष्ठ ऋषी आले. राजानं त्यांना नमस्कार केला, बसायला आसन दिलं. वशिष्ठांनी राजाचं तोंड पाहिलं, चिंताक्रांत दिसलं. वशिष्ठांनी कारण पुसलं. राजानं सांगितलं. ऋषी व राजा उठले, राणींच्या महाली गेले. चारी राण्यांना एका ठाई हाक मारली. भांडणाचं कारण पुसलं. राणींनी सांगितलं. पहिली म्हणाली, मीच का असं करावं? दुसरी म्हणाली, मीच का असं करावं? अशी आपली चौघींनी कारणं सांगितली. राजा म्हणाला, मला आपली यांना हीच कामे सांगावीशी वाटतात. तेव्हा वशिष्ठांनी अंतर्दृष्टी लावली, भांडणाचं कारण शोधून काढले. नंतर ते पहिल्या राणीकडे वळले. तिला म्हणाले, अगं अगं, तुला दूध दुभत्याचं सांगितलं आहे ना? ती म्हणाली, हो. तर मग ऐक आता. तू आदल्या जन्मी गाय होतीस, रानात चरत असायचीस. तिथं जवळच एक शिवलिंग होतं. भर दोन प्रहरी त्याच्यावरती तू दुधाच्या धारा धरायचीस, अभिषेक करायचीस. त्यामुळे तुला हा जन्म आला. राजाची राणी झालीस. पण जन्मीचं व्रत अपुरं राहिलं. ते पुरं व्हावं म्हणून शंकरानं ही आज्ञा राजाला केली. त्यानं ती तुला सांगितली, ती तू मान्य कर. नवराच मनी शंकर धर. जसं तो सांगेल तशी तू वाग, म्हणजे तुझं कल्याण होईल आणि शेवटी कैलासाला जाशील, असा ऋषींनी आशीर्वाद दिला. राणीनं त्यांना नमस्कार केला, भांडण सोडून दिलं, सुखासमाधानानं वागू लागली. पुढं काय झालं? ऋषी दुसऱ्या राणीकडे वळले. तिला विचारलं, तू ग का भांडतेस? ती म्हणाली, मीच का स्वयंपाकीन व्हावं ह्याचं मला कारण सांगा. ऋषींनी अंतर्ध्यान लावलं, कारण शोधून काढलं. ते म्हणाले, बाई बाई, आदल्या जन्मी तू गरीब ब्राह्मणाची बायको होतीस, कोरान्न मागायचीस. तेव्हा दर सोमवारी उपास करीस, भिक्षेला जाईस, पाचच घरी कोरान्न मागेस, त्याचा स्वयंपाक करून महादेवास नैवेद्य दाखवीस. ही भक्ती देवाला आवडली, त्यानं तुला राजाची राणी केली. राजानं तुला हे काम लावून दिलं, ते तू मान्य कर. सगळ्यांना जेवू घाल, सगळ्यांचा आत्मा थंड कर, म्हणजे तुझं व्रत पुरं होईल.
मनोभावे राजाची सेवा कर, म्हणजे ती सेवा शंकरास पावेल आणि ती तुला कैलास लाभेल, असा तिला आशीर्वाद दिला. राणीनं ते ऐकलं, नमस्कार केला, सुखासमाधानानं वागू लागली. पुढं ऋषी तिसऱ्या राणीकडे वळले. भांडणाचं कारण विचारलं. राणीनं सांगितलं. ऋषींनी अंतर्ध्यान लावलं. पूर्वजन्मीची हकीकत जाणली. राणीला म्हणाले, आदल्या जन्मी तू वानरीण होतीस. दर सोमवारी चांगली फळं शंकराला अर्पण करीस, स्वतः आपण उपवास करीस, असा तुझा नेम असे. म्हणून तुला देवानं राजाची राणी केली. तू दिलेल्या फळांची देवानं तुला मुलं दिली. राजानं ती तुला सांभाळायला लावली. ती तू आनंदानं सांभाळ, सुखानं वाग, यातच तुझं कल्याण होईल, तुला शंकर प्रसन्न होईल, असा आशीर्वाद दिला. राणीनं नमस्कार केला व ती सुखानं वागू लागली. पुढं काय झालं? ऋषी चौथ्या राणीकडे वळले. तिला भांडणाचं कारण विचारलं. तिनं सांगितलं. ऋषी म्हणाले, आदल्या जन्मी तू घार होतीस, आभाळात तू उडत होतीस. त्याचेच खाली एक शिवलिंग होतं. भर दोन प्रहरी तू त्याच्यावर छाया धरीस, म्हणून शंकर तुला प्रसन्न झाले. त्यांनी तुला राजाची राणी केली आणि छप्पर पलंगावर बसविली. असं ह्यानं तुला सुख दिलं, तसं तू राजाला दे, म्हणजे तुझं कल्याण होईल, असा आशीर्वाद दिला. ऋषींनी चारी राण्यांचं समाधान केलं आणि भांडण मिटवलं. राजालाही आनंद झाला आणि आपण निघून गेले. पुढं सगळ्या राण्या आनंदानं वागू लागल्या. तशा तुम्ही वागा. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. श्रावण सोमवारच्या 5 पौराणिक कथा आहेत. त्या सर्व कथा आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत.